नमस्कार, मी बाळासाहेब महारनवर, थेरगाव या ठिकाणावरून या भाषणकला प्रशिक्षण केंद्रामध्ये भाषणकलाची अवगत करण्यासाठी आलेलो होतो. भाषणकला शिकत असताना माझी पहिल्यापासून खूप इच्छा होती भाषण शिकावं. जवळ आसपास कुठे भाषणकला शिकण्याचं माध्यम नव्हतं, त्यामुळे पुणे, मुंबई यासारख्या ठिकाणी भाषणकले शिक्षणाचे क्लास घेतले जात होते. परंतु असाच एका गदादे सरांचं आम्ही आमच्या गावामध्ये जयंतीनिमित्त व्याख्यानाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यावेळेस व्याख्यानाच्या वेळेस त्यांची आणि आमची भेट झाली. तर त्यांना मी विनंती केली की सर, तुम्ही आमच्या तालुक्यात, त्यांचं पहिलंच चालू होतं की आपण भाषण कलाचं प्रशिक्षण. त्यांना मी म्हणलं, सर, आम्हाला बी आमची बी खूप शिकण्याची इच्छा आहे, तुम्ही आमच्या तालुक्यामध्ये, तुम्हाला आम्ही ॲडमिशन देऊ, तुम्ही आमच्या तालुक्यामध्ये येऊन आम्हाला भाषणकला शिकण्यासाठी प्रशिक्षण चालू करावं. आम्ही ज्यावेळेस पहिल्या रविवारी या ठिकाणी इथं जॉईन झालो त्यावेळेस आम्हाला साधा माईक कसा धरतात हेही माहीत नव्हतं, परंतु माईक कसं धरला पाहिजे, लोकांपर्यंत आपण कसं पोहोचलं पाहिजे याचं पूर्ण मार्गदर्शन हे गदादे सर या ठिकाणी करतात. त्यानंतर आपल्याला भाषणाची तयारी कशी केली पाहिजे, भाषण समोरच्याला कसं प्रभावीपणे भाषण समोरच्यापर्यंत आपण मांडलं पाहिजे याचं पूर्ण प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जातं. त्यानंतर विविध कार्यक्रमाला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या आवाजामध्ये वेगवेगळ्या आवाजातले चढ उतार असतात किंवा वेगवेगळ्या पद्धतीमध्ये कसं बोलायचं, आपण समोरच्यापर्यंत कसं व्यक्त व्हायचं, समोरच्याला आपण कसं आणखी अधिकाधिक आपल्यापर्यंत आपण खेचून घेऊ, आपल्या वाणीकडे आपण कसं खेचून घेऊ याचं प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जातं. त्यानंतर प्रत्येक मुलाला 2-2, 3-3, 4-4 वेळेस चान्स दिला जातो, वारंवार सराव केला जातो. 2-2, 3-3 वेळेस सरावामुळं काय होतंय की आपण ह्या भीतीपासून म्हणजे माईकच्या भीतीपासून, लोकांच्या भीतीपासून आपण वंचित राहत नाही. ह्याने आपला सराव जास्त प्रकारे करतो आणि प्रत्येक मुलाकडे सर प्रामुख्याने लक्ष देतात, वारंवार सराव करून घेतात. अभिवादन किंवा आसन किंवा लोकांपर्यंत कसं, लोकांना कसं बोलायचं, काय करायचं या प्रकारचं खूप चांगल्या पद्धतीने आपल्यामध्ये राहून मुळात हे आपलं बनून या ठिकाणी प्रशिक्षण सर देतात. निश्चितच यामध्ये भविष्यात बघता आमच्यात तर बदल झालेलाच आहे आणि इथून पुढेही आम्ही वेगवेगळे प्रयत्न करून आम्ही तयारच झालेलो आहोत, अजूनही बदल करून आम्ही मोठे बनू. परंतु वक्ता बनायचं असेल तर माझं म्हणणं असं आहे की क्रांतीयोद्धा फाउंडेशन याच ठिकाणी प्रवेश झाला पाहिजे, कारण गदादे सर म्हणजे आपल्यातला माणूस आहे आणि आपला वाटावा असा माणूस आहे. त्यामुळे निश्चितच या ठिकाणी आल्यानंतर तर माझ्यामध्ये आणि आम्ही जेवढे ॲडमिशन होते त्या सगळ्यांमध्येच निश्चित बदल झाला.
कारण ह्या बोलण्यावरून तुम्हाला समजतच असेल की मी पहिल्या वेळेस आलो त्यावेळेस जो माणूस माईक पकडू शकत नाही तो माणूस जर आपल्या प्रभावीपणे व्यक्त होत असेल तर निश्चित या प्रशिक्षणामधून काहीतरी मी घेतला असेल किंवा मी या प्रशिक्षणाचा मला 100% फायदा झाला असेल. निश्चित आपणही कुणाला जर यामध्ये शिकण्याची आवड असेल किंवा भाषणाचा वक्ता बनायचा असेल तर माझ्या तर मते 100% या प्रशिक्षणामध्ये सहभागी होऊन किंवा ॲडमिशन घेऊन आपण हा ॲडमिशन निश्चित केलं पाहिजे. या ठिकाणी आपण जर विचार केला तर बाहेर पुन्हा मुंबई यासारख्या ठिकाणी जाऊन आपल्या सर्वसामान्य ग्रामीण माणसाला मस्त खूप शिकण्याची इच्छा असते तरी त्याला जाऊन तिथं प्रशिक्षण घेता येत नाही. किंबहुना तिथली फी जास्त असू शकते, राहण्याची सोय होऊ शकत नाही किंवा अशा भरपूर अडचणी आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये येतात. परंतु आपल्या तालुक्यामध्ये आपल्याच जवळ या ठिकाणी जर अशा प्रकारची संधी उपलब्ध होत असेल तर निश्चित माझ्या तर मते आपण या संधीचं सोनं केलं पाहिजे आणि आपण आपलं ॲडमिशन निश्चित केलं पाहिजे. निश्चितच आपण भविष्यात मोठा वक्ता बनल्याशिवाय राहणार नाही अशी मी आपल्या सर्वांना खात्री देतो.